नमस्कार मित्रांनो, आज आपण आकर्षणाचा नियमाचा आणि वक्तृत्वाचा काय संबंध आहे याची माहिती बघणार आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, एखाद्या इमारतीवरून जर आपण एखाद्याला खाली ढकलून दिलं तर तो खालीच पडणार आहे, तो वर जाणार नाही. याला आपण गुरुत्वाकर्षणाचा नियम म्हणतो. इमारतीवरून पडलेली वस्तू किंवा एखाद्या उंच ठिकाणाहून पडलेली वस्तू ती खालीच पडणार आहे. मग एखादा व्यक्ती जरी असला आणि पाच सहा मजल्याच्या इमारतीवरून तो खाली पडला, खाली पडणं ही वाईट आहे. हे गुरुत्वाकर्षणाचा नियमाला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, आपल्याला माहिती आहे. पण गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे तो, आणि तो नियम असल्या कारणानं, तो रूल्स असल्या कारणानं तो चांगलं काय वाईट काय हे पाहत नाही, तो व्यक्ती खालीच येणार आहे. तसं आकर्षणाच्या नियमामध्ये आपण वक्तृत्वाला जर टाकलं, आकर्षणाचा एक नियम आहे, जसं गुरुत्वाकर्षणाचा नियम वरची वस्तू खाली येते तो एक नियम आहे, तसं आकर्षणाचा नियम देखील आपल्या मनातील भावना ब्रह्मांडामध्ये जातात आणि त्या पद्धतीचा आपल्याला त्याचे अनुभव यायला लागतात. जशा भावना ब्रह्मांडात गेल्या तसं ब्रह्मांड तो आपल्याला देत आहे, तो आकर्षणाचा नियम आहे. याच्यामध्ये आपण वक्तृत्वाला कसं टाकायचं आहे ते पहा. याच्यामध्ये आपण विचारच असा करायचा आहे, आकर्षणाच्या नियमानुसार मी भाषण करताना माझं योग्य किती पद्धतीने येणार आहे किंवा मी भाषण करताना माझं चुकणार नाही या विषयावर अजिबात विचार करायचा नाही. कारण आकर्षणाचा नियम काय सांगतो, तो नियम आहे गुरुत्वाकर्षणाच्या नियमासारखा. आपला नियम काय सांगतो, तुमच्या मनातून जशी भावना, जशा लहरी बाहेर जाणार आहेत, बाहेर गेल्याच्या नंतर त्या लहरी गुणिले होऊन परत आपल्या सबकॉन्शियस माइंडवरती काम करणार आहेत. अगदी त्याच पद्धतीनं आपण विचारच असा करायचा आहे की मी भाषण करायला उठल्यानंतर मला श्रोत्यांच्या टाळ्या कुठे येणार आहेत, माझं भाषण प्रभावी कुठं राहणार आहे, मी भाषणाची सुरुवात कशी करणार आहे, मी भाषणाचा शेवट कसा करणार आहे, हे तुमचं भाषण तुमच्या मनात घोळलेलं पाहिजे, तुम्ही त्याचं चिंतन मनन केलेलं पाहिजे आणि ते देखील सकारात्मक विचार ठेवून. कारण आकर्षणाचा नियम सांगतो, तुम्ही जसे विचार करणार आहेत तुम्ही तसे बनता, तुम्ही तसे होता. आणि म्हणून आपल्या पाच मिनिटाच्या सात मिनिटाच्या भाषणासंदर्भात तुमचा विचार कसा असतो यावरती तुमचं भाषण अवलंबून असतं. तुम्ही विचार सकारात्मक केला, मी भाषणाची किती आकर्षक सुरुवात करणार आहे, मी मी भाषणाचा कसा आकर्षक शेवट करणार आहे, मी भाषणाचे मुद्दे किती प्रभावी मांडणार आहे, याच्यावरच तुम्ही विचार करायला पाहिजे. कारण तुम्ही जसा विचार करणार आहे तसं आकर्षणाच्या नियमामध्ये घडणार आहे. कारण तो एक नियम आहे, तो एक रूल्स आहे.